आगामी विधानसभेबाबत बैठकीमध्ये चर्चा झाली आणि त्याचबरोबर आगामी सण उत्सव जल्लोषामध्ये साजरे करण्याच्या सूचना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना देण्यात आल्याचं मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी म्हटलंय. वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्र्यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक बोलावली होती आणि त्यामध्ये लोकसभा निवडणुकीतील विजयाबाबत चर्चा झाल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. तर ShivSena वर्धापन दिनाच्या नियोजनाबाबत सूचना केल्याचंही मुख्यमंत्री म्हणाले.
येणारे सण उत्सव जे आहेत, जे हिंदू सण उत्सव म्हणजे दहीहंडी, गोविंदा, गणपती, नवरात्र उत्सव, दसरा पूर्ण जल्लोषात जोरदारपणे साजरा करण्याचं नियोजन आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. आणि येणारी विधानसभेची निवडणूक जी आहे ती विधानसभेची निवडणूक महायुती म्हणून प्रचंड ताकदीने या ठिकाणी आम्ही लढवणार आणि जिंकणार आणि त्यासाठी कार्यकर्ते पूर्णपणे तयारीमध्ये आहेत, जोशामध्ये आहेत, उत्साहामध्ये आहेत.
Zee चोवीस तास.